नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. आज चाललंय आमचं पापड. ए ती पितळी काढा, ताट काढा पुरी नव. अगं ती खाल चाललं ना खाली.
पुरी चालू करायच्या आधी बघत जा ना.
कशाला चालू केलं बाळा? ती चाल थांब ना जरा. चालू केलंय तू इकडं आलं का नाही सगळं बघ बरं.
ए पापड आलाय खाली हो.
काढी चाल थांब.
चालू करू का?
गजर टाक. तिकडं मशीन आहे पीठ मळायचं. ताट का ठेवलंय त्याच्यावर तुम्ही? मला ती कळू दे आधी.
पापड कधी टाकू? पाणी आणलंय ना ग तू?
आणलंय तुला तिथं अर्ध. ती का ठेवल्यात लाटेले? ती लाटे का सुकाय ठेवल्या दिदू?
अगं बंद केलंय. काढून.
गुतलंय सगळं. यश मी लय हाणीन तिकडं आल्यावर. इकडं आ झाला. आली का? हा ये इकडं, व्हिडिओ काढते ये तुझा.
तिकडे जा की.
बघू शकता पापड कसे एकदम छान आणि गोल आणि पातळ पण आहे. तुम्ही म्हणता मशनीली पापड जाड असतात, पण पातळ पण आहे, तेवढेच पातळ पण आहे. आणि तुम्हाला दाखवलं मी आता हात माझा दिसतोय त्याला, इतकं पातळ आहे. तर कोणाला जाड पाहिजे असेल तर जाड पण आहे, तर पातळ पाहिजे असेल तर पातळ पण आहे. ज्याला कोणाला ऑर्डर करायची असेल त्यांनी नंबर मी सांगते. तिकडे ह्यांची काय मस्ती चालली बघू द्या मला. पळाला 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 खाली.
मित्रांनो काही असं असतंय बघा. हो का, हे असं करायचं, असं करायचं ते.
घसारते का घसारते.
म्हणजे
हा ढकल.
मला
बाया गेला पळून बरं का. आज त्यांना पवायला लावलं नाही म्हणून अशी मस्ती करतात. चला आता पापडाची मशीन आपण पापडाचं काय झालं. ए सारखा मी माझी चप्पल कुठे ठेवली ग? तिकडेच ठेवली काय? तिथे चपलाच घालावं लागते प्लॅनमध्ये, आता लगेच खराब. या बया सगळं धुवून काढ, नाही तर लय हाणीन दोघाला. धुवून काढा सगळं. चला
चांगलं साईड साईड ना सगळं मधलं काढ.
दिदू चाकू जाईन त्याच्यात. हा झालं.
ते आले ते काढून दे, काढून दे.
ओके, बाजूला काढ. तेल लाव मुद्रा, ह्याला तेल लाव, ह्याला तेल लाव. माझ्याच लय लावायचं नाही, थोडं लावायचं त्याला.
हात जाईल.
नाही जात हात. हां, तुला तर लय ब्या वाटतंय माझं.
गबस गबस. चाकू कशाला घातलेला मग तू?
उलटी लावा, उलट लावा, उलट लावा की.
अगं लावले मी मग.
बरं असू दे. हां चला, पुढे ये मधुरा, पुढं.
माहित नव्हतं आम्हाला. थांबा, घालू का?
हां हां, घाल चल.
हा, आले.
आलं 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 तिकडं.
नाही आलं बाई, मला माहिती आहे की. एवढं स्वयंपाक कसं
येते अगं, ती लाटी बारकी मोठी असते ना, म्हणून तसं होतं.
आली.
बघू शकता लाटी आली का बघा.
हे बघ चिटकते.
चिकटू दे, थांब. ती एक एक लहान मोठं लहान मोठं होत राहतं. बघू शकता तुम्ही, लाटी आली. आता पापड कसे येतात बघा.
पापड कलेक्ट करायची. कोण आहे पापड कलेक्ट? लय पातळ आले अगं.
येऊ दे. ती काढ, ती बाजूला काढ, ती बाजूला काढ.
लादी का गं फुटती मधनं?
हां ती घे आता. जी काय तुटलेलं आहे ना मधलं, अजिबात घेऊ नका. बघू शकता कसा पापड आलाय, दिसतोय का?
जरा जरा.
एक नंबर पापड आल्यात. ती कसलं ताराबाई
वाळत टाकायचं.
वाळाय घालायच्यात का?
हा.
हां ही धरा. तिला आम्हाला एक दे की थाळी, थाळी दे की.
थाळी आहे की.
हो का तिथे थाळी?
तिला जरा पातळ आले.
बरं, भाजी पातळ आलं ती बाजूला काढा.
तुमच्यात त्यामुळे.
तुटतंय. थांबा, ती नको. ए ती इथं. हां बघू शकता आम्ही तिकडं पण वाळाय घातल्यात. आणि ही हो का, बघितलं का पापड?
हो बघ किती फुटतंय बघ. मम्मी हे बघ कसं येतंय.
पातळ पातळ पापड येते ती. हां छान झालं. हो का, आता या लागले छान.
दोन्ही हाताने काढ. हा कॉन्टॅक्ट तुटला आमचा.
बरं जावा.
कुठं?
तारा आणतील म्हणलं जावा.
अहो ते द्या की इकडं थाळी.
बघा अशा प्रकारे पापड येतात, दिसतंय का? थांब तिथं येऊ दे, थोडं थोडं येऊ दे, दाखवायचं बघू दे की त्यांना.
काय?
एकदम मस्त असे पापड आलेत, गोल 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 गोल. बघितलं का?
मुद्रा मुद्रा बंद कर 2 मिनिट.
मुद्रा बंद कर का 2 मिनिटं.
राहू दे, राहू दे.
हां, हे असं बंद करून आम्ही घेतोय. त्याला लय माणसं लागते, त्यामुळे आम्ही काय करतोय आता दोघी तिघींवर, चौघीच आहे आम्ही,
सोडला.
चौघीवर चाललंय. एकदम छान असे पापड मस्त मस्त येतात.
ह्याच्यात पण बसतात मम्मी.
हो. टाका ऑर्डरी मग पटकन.
कसा?
कुणा कुणाला कुरडई पाहिजे, कुणा कुणाला पापड पाहिजे, तूप पाहिजे, पनीर पाहिजे, खवा पाहिजे, कुणा कुणाला पाहिजे. अर्ध नको घेऊ बाळा, अर्ध दे टाकून. हो दे. झालं आता ही एक एक टाकून. हा, आका आका घे.
लाईट गेली काय? बंद केलंय काय?
लाटीला तेल नाही लावलं तेवढं.
लावले नाही का त्याला? जसे लावणार.
चिकटतंय का हो त्याला? काढा ती बाजूला, काढा काढा. हा
एवढं काय मनाने निघलं.
ए इथं आलाय पापड, धरा.
सगळं निघलं.
हा, तुला कुठे देते मी?
कुठल्या कंपनीचे पापड आहेत?
पनीर.
कुठल्या कंपनीचं पापड आहे चांगलं बरं का?
ए पोरा, ती कशाला जातो?
थांब. पापड दाखव.
यशी ताईला आणून दे की.
येते का बापा?
हा, यशी ताईला नेऊन दे की.
ताईला नेऊन दे बाळा.
आबाळ घरच्या.